दिशेचं वर्णन करत असताना सांगितलेलं आहे, दिशा दुमदुमिती रामे, तृणे कोंदली राम नामे, वायू गर्जे राम नामे, योम रामे कोंदले. आपल्या शरीरातील दिशा आहेत, पृथ्वीवरील दिशा आहेत, पृथ्वीवरील दहा दिशा आहेत. त्या दहाही दिशेतनं कोंदून असं रामाचं चिंतन व्हायला लागलेलं आहे. राम राम असा उच्चार दिशेतनं व्हायला लागलेला आहे. हा देहातील भरताच्या नगरीमध्ये आतही पाहिलं, हनुमंतराय असे या ठिकाणी भक्त होते, त्यांचा पूर्ण नामावर विश्वास आहे, देवावर विश्वास आहे. भरताच्या आंतरनगरीमध्ये पाहिलं तर संपूर्ण राम आहे. भरताच्या बाह्य नगरीमध्ये पाहिलं त्याही नगरीमध्ये राम आहे. दिशेमधनं राम आहे. वाऱ्यातनं, आता वारा बघा, वारा इतका चंचल आहे आणि त्या वाऱ्याची मनाची या ठिकाणी सांगड आहे. वारं अस्थिर आहे, पण त्या वाऱ्याच्या वेगानं देखील वारा वाहू लागला आणि वारा वाहत असताना वाऱ्याचं कार्य आहे वहन करणे, आणि त्या वहन शक्तीमध्ये राम राम असा उच्चार यायला लागलेला आहे. तृणे, आता तिसऱ्या नंबरचं कडं, तृणे कोंदली राम नामे, पृथ्वीवरील तृणांकुर राम राम म्हणायला लागलं. बघा, संतांची संगत सांगितली, भरताची संगत सांगितली. संगतीत गेल्यामुळे बोलू नका प्लीज, मी दहाच वेळा सांगणार नाही. या पाचव्या अध्यायाच्या प्रत्येकाला दहा दहा वेळा आलेल्या आहेत, मला दहाच वेळा आल्या आहेत, बोलू नका. गवतातनं, मातीच्या कणातनं राम राम असा उच्चार यायला लागला. भरतांच्या शरीरावरील असलेले तृणांकुर या ठिकाणी जे रोम रूपाने उपलब्ध आहेत, तो देखील या ठिकाणी शब्द राम राम असा करू लागलेला आहे. आकाश, योम म्हणजे आकाशाला म्हणलेलं आहे. संस्कृत भाषेमध्ये आकाशाला योम म्हणतात. योम रामे कोंदले. मला ओवीच्या बाहेर जाता येत नाही, माफ करा बरं का, मी सर्वापेक्षा अज्ञान आहे. जरी एखादी शब्द गेला तर चुकून माफ करा. आकाश हे नामाने कोंदलं म्हणतात. भरत पृथ्वीवर भक्ती करायला लागला, पण त्याचा संग आकाशाला जडलेला आहे आणि ते आकाश देखील निरामय अवकाश असलेलं राम राम म्हणायला लागलं. बघा, आकाश हे सर्व तत्वामध्ये वाढ आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे पंचमहाभूते आहेत. या पंचमहाभूतापेक्षा श्रेष्ठ असलेलं हे सर्वश्रेष्ठ आकाश आहे. एकापेक्षा एक, एकापेक्षा एक वाढ आहे, दहा पटीनं वाढ आहे. आणि शेवटी आमच्या भगवंताचं नाम आकाशापेक्षा वाढ आहे आणि त्या नामाच्याही पेक्षा वाढ आमचे नामधारक आहे. मान्य मला नाम हे वाढ आहे, पण घेणारा लागतो ना. देव आहे, नाम आहे, पण तो घेणारा सर्वश्रेष्ठ आहे, वाढ आहे. ते वाढ आकाश देखील राम म्हणायला लागलं म्हणतात.
सत्संगे धना सदर भूते वागविते निरंतर.
निरंतर सांडोना
सांडून कठीणत्व प्रकार मृदुवर सोय झाली.
मृदू. पृथ्वी तत्वांची पहिली गोवी शास्त्रकारांनी सुंदर असं चिंतन मांडलेलं आहे. पृथ्वीसी होता सत्संगती. आता पृथ्वी मातेला या ठिकाणी मूळतः कठीण म्हणलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये पृथ्वीचे पाच तत्व आहेत. या सुरुवातीला पिंडामधल्या पृथ्वीचं वर्णन करत असताना भरत राज्याच्या या ठिकाणी नगरीमध्ये हनुमंतरायाचा प्रवेश झालेला आहे आणि हनुमंतराय पृथ्वीकडे बघायला लागले. आता शरीर रूप पृथ्वीकडे पाहायला लागले का पृथ्वीकडे पाहायला लागले, स्थूल पृथ्वीकडे पाहायला लागले. या स्थूल पृथ्वीचे या शरीरामध्ये पाच गुण आहेत. अस्थि, मांस, त्वचा, नाडी आणि रोम हे पृथ्वीचे पाचही तत्व. राम राम म्हणायला लागले. काय गुण आहे त्या कठीण वस्तूला देखील साम्यता निर्माण झाली. आपल्या शरीरामध्ये पृथ्वीचे गुण आहेत पण कठीण आहेत मूळतः. ते कठीणपणा विसरले आणि कठीणपणा ईश्वरून ईश्वराच्या चिंतनात गेले म्हणतात, मृदू झाले म्हणतात. आपला स्वतःचा कठीण भाग विसरले आणि संत समागमामध्ये गेले म्हणतात.
सत्संगती हो लागली अति शांती धरे शाली एकात्मता विस्तारली वर्तुलागली अविरोध.
अति वर्तो. दोन नंबरची पृथ्वीची बोबीमध्ये सत्संगती ओलावली. स्वतःच्या तुम्ही आम्ही ज्या पृथ्वीवर बसलात त्या पृथ्वीचं वर्णन आहे. स्वतःच्या संगतीत आली म्हणतात, संतांच्या संगतीत आली म्हणतात आणि ती मृदू झाली. कठीण आहे पण मृदू झाली, अरुवार झाली. आता तुम्ही सर्वजण बसलात, कुणाचा तरी अव्हेर करते का हो ही माता? जन्मदात्या आईकडे किती गुण आहेत तेवढेच गुण या मातेकडे आहेत. आपण आईच्या गर्भामध्ये नऊ महिने वास्तव्याला आहोत, त्यांचे उपकार थोर आहेत, पण आपण शेवटच्या मुक्कामाला देखील या भूमातेच्या गर्भामध्ये सामावणार आहोत. कधीतरी त्या भूमातेनी, पृथ्वी मातेनी आपला तिरस्कार केला का? कुणी गरीब असेल, कुणी श्रीमंत असेल, कुणी लहान असेल, कुणी मोठा असेल, कुणी अज्ञानी असेल, कुणी ज्ञानी असेल, या सर्वांना ही पृथ्वी सामावून घेते. किती मृदू आहे, म्हणून याला स्वतःची संगत लागली, हं मृदू झाली, अरुवार झाली. बघा तुम्ही या पृथ्वीवर थोडाफार उत्पात केला तरी सामावून घेते. एवढे गुण संताकडून पृथ्वीला प्राप्त झाले म्हणतात.
भीम कुंभार पूर्ण.
भीम कुंभार कुरनूर यांना रामाचा आशीर्वाद, पैसे राम कार्याला पुढे.
सत्संगती झाली जीवना विसरोण्या दोगमना ऐक्य प्रती सकळ जना अति वादन मधुरत्वे आ.
जीवना विसरवणे ऐक्य आपल्या शरीरामध्ये पाण्याचे पाच गुण आहेत. सत्संगती झाली जीवना विसरोनी अधोगमना. अधोगमन विसरलं म्हणतात. पाण्याचं मूळ गुणधर्म, पाण्याचा गुणधर्म सांगतात बघा. पाण्याचा गुणधर्म काय हो? पाणी जर ओतलं आपण, त्या पाण्याचा मूळ गुणधर्म वाहणे, पण चढाकडून उताराकडे वाहतं. पाणी टाकलं आपण, टाकून बघा, त्या पाण्याचा मूळ गुणधर्म आहे. स्वतःचा गुणधर्म सोडत नाही, परंतु संतांच्या संगतीत आलेलं हे जीवन याला ऊर्ध्व बनवणे. हॅलो, बोलू नका प्लीज, बोलल्यानंतर मला सांगता येत नाही. संतांच्या संगतीत आलेलं जीवन, उदाहरणता शौणित, शुक्र, मूत्र, स्वेद आणि लाळ हे शरीरामध्ये पाच पाण्याचे सरोवर आहेत, पाच पाण्याचे जलाशय आहेत. कधीतरी कुठल्या तरी पाण्याने विरोध केला का? आज आत पाच प्रकारचे पाणी असून एकूणमेकामध्ये जाऊन मिक्स होऊन त्याचं डेव्हेलेशन झालेलं नाही. पाण्या रक्ताचं ठिकाण रक्ताच्या ठिकाणी स्थिर आहे, मूत्राचं ठिकाण मूत्राच्या ठिकाणी स्थिर आहे, शोणिताचं ठिकाण शोणिताच्या ठिकाणी स्थिर आहे. मला याच ओवीवर पुढच्या काही ओव्या डिपेंड आहेत. आपल्या शरीरामध्ये पाण्याचे जरी पाच सरोवर असले तर त्या त्या ठिकाणी स्थिर आहेत. कुठला तलाव, कुठला डॅम शरीरातल्या पाण्याचा फुटलेला नाही. जर असं घडलं तर विरुद्ध होतं शरीरामध्ये. म्हणून या जीवनरूपी पाण्याला अधोगमन होण्याच्या ऐवजी संत संगतीत आल्यामुळे ऊर्ध्वगामी बनलं म्हणतात. योग मार्गाने वाहू लागलं, ज्ञान मार्गाने वाहू लागलं, योगी पावन मनाचा, आणि तो योगी असलेला योग मार्गाने चालू लागला, त्याच्यामुळे जीवनाला सताची संगत, ईश्वराची संगत लागली म्हणतात.
गाय जे कोणी सज्जन विनवी देवोनी जीवन व्याघ्रपापी म्हणून आणि उपेक्षण न करती.
सज्जन जीवन. आता बाहेरच्या पाण्याचं वर्णन आलं बघा. आता शेजारील गावच्या शेजारील तळ असेल, त्या तळ्यामध्ये पाणी आहे, तळ्यामध्ये पाणीच राहणार ना. त्या पाण्याचं गुण कसा आहे बघा, समान गुण आहे म्हणतात पाण्याचे. त्या तळ्याच्या काठी गाय पाणी पिण्यासाठी गेली. एकनाथ बाबा म्हणतात, गाय देखुणी सज्जन निबवी देवणी जीवन, व्याघ्र पापी म्हणून उपेक्षण न करी. गाईला पाणी पिण्यासाठी तळ्याचं पाणी मोकळं आहे, बरोबर आहे, सर्व मान्य आहे, जगत मान्य आहे. माऊली ज्ञानेश्वर तेच ओवी तिथंच वापरतात. दोन्ही संतांचं वाङ्मय समान आहे, ज्ञान त्याच्यामध्ये समान आहे. माऊली ज्ञानेश्वर म्हणतात, गाईची तृषा हरू की व्याघ्राशी विष उडी मारू. वाघाला का ते पाणी विष होतं का? गाईला अमृत आहे. मग तुम्हा आम्हाला त्या तळ्यामध्ये पाणी पिण्यासाठी गेल्यानंतर अमृतच आहे ना, समान गुण आहे त्या तळ्याचा. गाईला पाणी पिण्यासाठी तळ्यामध्ये प्रवेश मिळाला आणि गाईला त्या पाण्याने म्हटलं तू गाय आहेस पे, आणि त्याच गाईनं पाणी पिऊन तळ ओलांडलं आणि त्या गाईची हत्या वाघाने केली. आणि परत ते पाणी पिण्यासाठी वाघ जरी गेला तर ओवी कशी म्हणलेली आहे बघा, गाईचं आणि वाघाचं उदाहरण घेतलं. मला दुसरे उदाहरण पाठ नाहीत बरं का, मला इथलंच माहिती आहे.
मला दुसरीकडे जाता येत नाही. असं मी कुणावर बोलत नाही बरं का. मग गाईला आणि वाघाला समान पाण्याचा गुण आहे म्हणतात इथं. गाईची हत्या जरी वाघाने करून पाणी पिण्यासाठी गेला तरी ते पाण्यातलं तळ या ठिकाणी साम्य आहे. म्हणजे सांगायचं काय माहितीये का याच्यामध्ये, लक्षात घ्या, पाण्याला गुण समान आहे. पाण्यामध्ये दोन आहे का हो? गरीब श्रीमंत गाय वाघ याच्यामध्ये भेद आहे का? म्हणजे सांगायचंय संतांच्या संगतीत हे पाणी गेल्यानंतर अभेद आलं म्हणतात. अभेद, जिथं भेद आहे, जिथं द्वैत आहे तिथं सर्वनाश आहे. म्हणून अभेद स्थितीचं वर्णन या पाची तत्वाला लागलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे जीवन तत्व आहे ते साम्य स्वरूपाला, संत स्वरूपाला, शांत स्वरूपाला, समागमाला आलं म्हणतात.
तेजासी होता सत्संगती आकर्षणी दात शक्ती स्वयंप्रकाश सर्वाभूती ती जगती माझी विचारे.
आकर्षणी बाबा द्री. आता तेजाचं वर्णन आलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये तेजाचे पाच प्रकार आहेत. तेजामुळे आपल्या शरीरामध्ये काय क्रिया केली जाते? आपल्या जठार नावाच्या अग्नीमध्ये या ठिकाणी जठारामध्ये एक प्रकारचं तेज अग्निरूपाने कार्य करतो. ते कधीच या ठिकाणी पोटामध्ये राहून आपलं अन्न पचवण्याचं कार्य करतो. त्यांनी कधीतरी या ठिकाणी आपल्याला शिकायत केली का? पाच प्रकारचे अग्नीचे या ठिकाणी कार्य आपल्या शरीरामध्ये चालतात आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये आळस, कांती, क्षुधा, निद्रा आणि तृष्णा, ताण लागणे, भूक लागणे, आळस येणे, जांभळी येणे, हे तेज आहे म्हणून आपल्या शरीरामध्ये क्रिया होतात. हे शरीराबद्दल या पिंडातल्या शरीरामध्ये तेजाची दैवता सूर्य आहे. सूर्य नारायणामुळे आपल्या शरीरामध्ये आपल्या शरीराची बिघाड होऊ नये म्हणून प्रक्रिया केली जाते आणि ती व्यवस्थित पद्धतीनं संत समागमामध्ये संतांच्या सताच्या सानिध्यात गेल्यामुळे होऊ लागली म्हणतात.
ज्याने प्रकाशिले निजग्रही त्यासी प्रकाश उणे नाही.
त्यासी पारखा
पारखा चोरू आल्या पाही आणि प्रकाश त्यासही तैसाची.
प्रकाश, किती सुंदर बोललेला आहे बघा. ज्याने प्रकाशिले निजग्रही त्यासी प्रकाश गुणा नाही. आता इथलंच उदाहरण घेऊ आपण, लांब जायचं नाही. ज्याने ज्याने या समया प्रकाशित केल्या, हे दिवे प्रकाशित केले. आता इथलंच उदाहरण आहे बघा. ज्याने प्रकाशिले निजग्रही त्यासी प्रकाश उना नाही, पारखा चोरू आल्या पाही प्रकाश त्यासही तैसाची. आता इथं समया आल्यापासून मी बघतो समया प्रकाशित करतात. ज्यांनी प्रकाशित केलं त्यांनाच, ज्यांनी तेल वात आणून त्याला प्रकाशित केलं त्यांनाच प्रकाश आहे का सर्वांना प्रकाश आहे हो?
आपण लांब जातो, ओवी सांगत असताना लांब जातो म्हणून संकटात पडतं बघा माणूस. ऐकायला या ठिकाणी वेळ लागतो, आपलं डोकं त्याच्यावर कॅच करत नाही. बघा आता ज्यांनी तेल घालतंय, ज्यांनी वात लावली, ज्यांनी दिवा लावला त्यालाच प्रकाश आहे का सर्वांना? हो, ओवी काय म्हणते बघा, ज्याने प्रकाशिले निजग्रही त्यासी प्रकाश होणार नाही. आता ज्यांनी लावलं त्यालाच प्रकाश आहे, मला बी मी परगावचा आहे, मलाही प्रकाश देतं. म्हणजे सांगायचं काय माहितीये का ज्ञानाला, शास्त्राला, की दिव्यामध्ये नव्हे प्रकाशामध्ये साम्यता आहे. ज्यांनी लाईट लावली त्यालाच प्रकाश आहे का सर्वांना आहे? हो? बघा काय या तेजाचे गुण आहे, काय या पृथ्वीचे गुण आहेत, काय पाण्याचे गुण आहेत, म्हणजे समान आहेत. ज्या माऊलीने घरामध्ये दिवा लावलेली आहे आणि झोपी गेली, चोर आला आणि चोरी करू लागला, त्या दिव्याच्या प्रकाशाने म्हटलं का माझ्या मा घरातल्या मालकिनीने दिवा लावलेला आहे. ओवीचा अर्थ बघा, दिवा लावलेला आहे, मी त्या दिवा लावणाऱ्या मालकीनीलाच प्रकाश देतो, तू चोर आहेस तुला प्रकाश देत नाही असं म्हटलं का? हे कुणाच्या संगतीत गेलं? स्वतःच्या संत समागमामध्ये गेल्यामुळे, ईश्वरी संगतीत गेल्यामुळे याच्यावर प्रभाव कसा पडला? साम्य पडला. म्हणजे हे सांगायचे कशासाठी माहिती आहे का? हे तुम्ही आम्ही आमच्यात आणि तुमच्यात हे गुण समान आहेत म्हणतात. या समान गुणाने जोपर्यंत आपण स्थिर होत नाही तोपर्यंत खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही. हे सांगायचंय. खरी ओळख तुम्हाला आम्हाला या जीवनाची जर खरी ओळख, खरी अध्यात्मशास्त्राची ओळख करून घ्यायची असेल तर संगतीत जावं म्हणतात. सत्याच्या संगतीत जावा, संतांच्या संगतीत जावा. म्हणून म्हणतात आपली आपण करा सोडवण, दुसरं कोणी सोडवायला येणार नाही. म्हणून संगतीत असावं, संताच्या संगतीत असावं, सत्याच्या संगतीत असावं. सत्संगत महत्वाची आहे. म्हणून प्रकाशाला देखील संगत लागली. बोला
हा वायू सत्संगा लागला, चंचल स्वपुणे विसरला, योगीश्वरा भेटो आला, निश्चळ झाला निजरूपी.
लाधला भेटो आला. वाऱ्याचे गुण मांडले बघा इथं. वायू सत्संगा लाधला म्हणतात. वाऱ्याला सताची संगत प्राप्त झाली. आपल्या शरीरामध्ये पाच प्राण आहेत. व्यान, उदान, अपान, समान प्राण. हे पाची प्राण कशावर चालतात हो? मुख्यतः एक प्राण आहे, तो कशावर चालतो? वाऱ्यावर चालतो. जर ऑक्सिजन बंद पडला तर आपला प्राण चालू शकतो का? ऑक्सिजन म्हणजेच वायू, वायू म्हणजेच प्लस ऑक्सिजन. जर या प्राणाला चालवायचं असेल तर शरीरामध्ये वाऱ्याचं सर्वात महत्व सांगितलं बघा. मी सांगतो, तेज जाईल पुन्हा येईल, पृथ्वीचे तत्व जातील पुन्हा येतील, हात मोडलं तरी दुरुस्त करता येतं, डोळा या ठिकाणी तेज कमी मारत असेल तर ऑपरेशन करता येतं, पण वायू नावाची एक अशी दवेता येत असताना तुमच्याकडून आणि ईश्वराकडून बॉन्ड लिहून घेतलेला आहे, मी या प्राण्यामध्ये एकदाच जाणार आणि एकदा गेलो की कायमस्वरूपी ड्युटी करणार आणि पुन्हा रजा घेतली की पुन्हा ड्युटीवर जाणार नाही, ठोक रजा काढली जाणार. आणि एकदा वायू शरीरातला बाहेर गेल्यानंतर, प्राण निघून गेल्यानंतर तो वापस येतो का?
म्हणून वायूचं तत्व सांगत असताना आपल्या शरीरामध्ये पाच प्राण चालवतो. व्यानाच्या ठिकाणी, उदानाच्या ठिकाणी, अपानाच्या ठिकाणी, समानाच्या ठिकाणी हे पाची प्राण चालवतो. म्हणून आपल्या शरीरामध्ये वाऱ्याचे पाच प्रकार क्रिया केल्या जातात. संकोचन, चलन, उत्क्रमण, धावण आणि प्रसरण हे वायूमुळे आपल्या शरीरामध्ये केलं जातं. मेलेल्या माणसाचे पाय दुसऱ्याने गोळा करावा लागतो का स्वतः गोळा करता येतं? म्हणून त्याच्यातला वायू, काही प्रकारचे असे वायू आहेत, प्राण नावाचा वायू अगोदर गेल्यानंतर चार वायू दोन दोन मिनिटांनी नंतर जातात. म्हणून ते पंधरा मिनिटाच्या आत शरीर गोळा करावं नंतर तसंच ताटतं बाबा. म्हणून वायूला शरीरामध्ये किती या ठिकाणी महत्व आहे, वाऱ्याला महत्व. वारा हा ईश्वरी प्राप्त या ठिकाणी आहे, त्या वाऱ्याला स्वतःची संगत लागली म्हणतात. पुढे
हा विचरे तरी सर्व देही पर्यासक्त नव्हे काही, सुवास दुर्वास न म्हणे काही, निसंग पाही विचरत.
परी नव्हे का सुवास निसंग. तुमचं आणि आमचं जीवन संतांच्या संगतीत गेल्यानंतर निसंग भाव म्हण, कसल्याही प्रकारचा संग बाधा होऊ नये, बरोबर आहे. निसंग प्रकारचा या ठिकाणी अनुभव प्राप्त व्हावा म्हणून वाऱ्याला निसंग गुण प्राप्त झाला. बघा, हे वारा आता पृथ्वीवर वारा तुम्ही आम्ही वारा आहे दिसतो का? पण तुम्हाला आम्हाला चालवतो. काय सूक्ष्म रूपाने जगाचं कल्याण करतो. सूक्ष्म रूपाने ईश्वर आपल्या जवळ आहे. अंगाला स्पर्श होतो वाऱ्याचा, शरीराला स्पर्श होतो, त्या वायूची जाणीव आपणाला होते, पण तो दिसतो का? कुणाला दिसला आतापर्यंत? वायू दिसत नाही तरी प्राणाला चालवतो. म्हणून ओवी या ठिकाणी काय म्हणते, नाथ बाबा म्हणतात वायू सत्संगाला लादला विचरे तरी सर्व देही म्हणतात. दोन नंबरची ओवी, विचरे तरी सर्व देही परी आसक्त नव्हे काही, सुवास दुर्वास न म्हणे काही, निसंग पाही विचरत. आता इथं शक्ती आहे, इथं वारा राहावं असं वाऱ्याने म्हणलं. चांगलं कार्य आहे, धर्मकार्य आहे, जगाचं या ठिकाणी उन्नतीचं कार्य इथं राहावं. काही ठिकाणी वाईट आहे, तिथं वाईट ठिकाणी जर वारा नसेल तर आपण तिथं गेलो तर तिथला या ठिकाणी प्राण आकर्षण होतो. सुवास आणि दुर्वास या दोन्हीचा भेद त्याचा मावळलेला आहे. जिथं सुगंध आहे त्याच्या विरोधार्थी बाजू दुर्गंध असेल ना, सुगंधाच्याही ठिकाणी तो आहे आणि दुर्गंधाच्याही ठिकाणी तो आहेच. म्हणून जग चालतं. सुगंधात्वा दुर्गंध हा परिमळाचा भेदू, अभेद स्थितीचं कार्य वारा करतो. म्हणून त्या वाऱ्याला सत शब्द वापरलेला आहे. ईश्वर म्हणलं बघा थोडक्यात, हे पाच जे तत्व आहेत ते ईश्वरी तत्व आहेत म्हणतात आणि ईश्वरापासून चालत आलेले आहेत आणि शेवटी ते ईश्वरामध्ये सामावतात. तुमच्या आमच्यामध्ये नाही. ईश्वराने दिलेला आपणाला सर्वात मोठं देण आहे आणि तो वारा सर्वांमध्ये व्याप्त आहे म्हणतात.
सत्संगा लागले आकाश
आकाश कृपो
कुपोने पै कोणास,
पै कोणास विसरवणी
विस्मोनिया निरवकाश विरक्त उदास सर्वत्र वसे.
विरक्त.
आ
आपल्या शरीरामध्ये वाऱ्याचे पाच प्रकार आहेत. आपल्या शरीरामध्ये वाऱ्याचे जसे पाच आहेत तसे आकाशाचे देखील पाच तत्व आहेत म्हणतात. बघा, एक आकाशाचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, सध्या उपलब्ध आहे. चार आकाश जरी अदृश्य असतील आपल्या शरीरामध्ये तरी एक आकाश तुमच्या आणि आमच्या समोर साक्षीला आहे. आपल्या जिभेच्या वरच्या बाजूला टाळू आहे, तिथं पोकळी आहे. टाळू टाळू करते ना सगळ्याला. जिभेच्या वरच्या बाजूला जे आकाश आहे, अवकाश आहे, टाळू आहे, ते अवकाश काय करतं? आपल्या जिभेवर सतत या ठिकाणी पाऊस पाडण्याचं काम करतं, ओलं ठेवण्याचं काम करतं. आता तुम्ही एवढे सबंध बसलात, तुमची प्रत्येकाची जीभ ओली आहे, ते ओली ठेवण्याचं काम कोणी करतं? ते वरच्या बाजूचे जे आकाश आहे, टाळू रूपी आकाश आहे, ते आकाश आपल्या जिभेवर सतत पावसाचा वर्षाव, पाण्याचा वर्षाव करतं. पाणी पिलेलं पोटात जातं, पण त्याचं बाष्प होऊन त्या आकाशाला चिटकलं जातं आपल्या टाळूच्या, आणि ते टाळूचं आकाश आपल्या जिभेवर पाऊस पाडतं आणि त्याच्यामुळे आपली जीभ ओली राहते आणि त्याच्यामुळे आपला प्राण तजेल राहतो. जर आपली टाळू सुकली, आपली जीभ कोरडी पडली तर आपला प्राण जाण्याची शक्यता आहे. म्हणून मरत असताना जीभ कोरडी पडतात, पाणी पाजवा, दूध पाजवा म्हणतात. कशासाठी? ते आकाश पाणी टाकायचं बंद केलेलं आहे. म्हणून आकाशाचे तत्व शिर आकाश, कंठ आकाश, हृदय आकाश, उदर आकाश आणि आवरण आकाश असे पाच आकाशाचे तत्व आपल्या शरीरामध्ये व्याप्त रूपाने नांदत आहेत. आणि हे सर्वाच्या शेवटी जातात बाबा. प्राण सर्वाच्या अगोदर जातो, पण हे आकाशाचे तत्व थोडे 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 मावळले जातात. पंधरा पंधरा मिनिटांनी हे तत्व बाजूला होतात शरीरातून. म्हणून या आकाश नावाची दैवता आपल्या शरीरामध्ये कार्य करत असताना संतांच्या संगतीत गेली, ईश्वराच्या संगतीत गेली, त्याच्यामुळे आपलं शरीर स्थिर ठेवण्याचं काम, संपूर्ण शरीर स्थिर ठेवण्याचं, it was there are cool, इंग्लिशमध्ये याला म्हणतात कूल ठेवण्याचं काम, शीत ठेवण्याचं काम कोण करतं? वारा जरी असेल, तो वारा उष्ण म्हणून आला जर असेल तर शरीराला गरम करतं, पण तो वारा हे आकाश कूल ठेवतं, साम्य स्वरूपानं शीत वारा सोडतं शरीरावर. आकाश आहे म्हणून हं, ते कूलरमध्ये पाणी आणि वारा मिक्स करून कूलर सोडतं बघा. तसं शरीरामध्ये तसंच प्रक्रिया भगवंतानी केलेली आहे, वारा मिक्स पाणी, म्हणून शरीर कूल आहे बाबा. म्हणून हे पाची तत्व स्थिर आहेत, म्हणून आकाश नावाचं दैवत स्थिर आहे म्हणतात.
मच्छिंद्र गायकवाड.
मच्छिंद्र गायकवाड त्यांना रामाचा आशीर्वाद पैशराम करायला बोला पुढे.
हो फुले निज शरीरी शीतवृष्ण प्रजन्यधारी न लिंपे एकही विकारी आणि सत्संग थोडी एवढी.
शीत न लिंपे विकारी सत्संग. पहा, आता या स्थूल आकाशाचं वर्णन केलेलं आहे. शरीरातल्या आकाशाचं वर्णन पूर्वी झालं, आता या स्थूल आकाशाचं वर्णन करत असताना शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, विचरे तरी सर्वदेही, विचरे तरी सर्व व्याप्त आहे. हे योम नावाचं आकाश, अंबर नावाचं आकाश या तिन्ही ऋतूला कधी बळी पडत नाही. सहा ऋतू आहेत मुख्यतः, उपऋतू या ठिकाणी तीन आहेत, मुख्य ऋतू तीन, उपऋतू सहा. या तीन ऋतूमध्ये ऋतुमान बदलला जातो, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. तिन्ही ऋतूचं ऋतुमान वेगवेगळं आहे. पावसाळ्यामध्ये सतत पाऊस पडतो, कधी या ठिकाणी आकाशाने मी भिजत आहे म्हटलं का, मला छत्री द्या असं म्हटलं का? पुन्हा या ठिकाणी थंडी आली, थंडी आल्यानंतर स्वेटर मफरेल द्या, मी या ठिकाणी थंडीमध्ये काकडत आहे म्हटलं का या आकाशाने? पुन्हा उन्हाळा आला, कुणीतरी उन्हाळा आल्यानंतर आपण झाडाखाली जातो, सावलीखाली जातो, फॅन जवळ जातो, पण या आकाशी मला गरम होत आहे, मला या ठिकाणी वाराचं या ठिकाणी मदत करा, या आकाशाने म्हटलं का हो? तिन्ही ऋतूमध्ये तुम्हाला आम्हाला अवकाश रूपाने नांदत आहे ना, सर्वांना घेऊन चालत आहे बाबा. सगळ्यात वाढ काय माहितीये का? आकाश म्हणलेलं आहे. पृथ्वीवर बी झाकण आहे आकाशाचं, लक्षात ठेवा, आणि समुद्रावरही झाकण आहे. या पृथ्वीवर पंच्याहत्तर एकाहत्तर टक्के पाणी आहे, एकाहत्तर टक्के सेव्हन्टी वन पर्सेंट पाणी आहे, आणि त्या पाण्यावर देखील त्याचा स्लॅब आहे. त्याला अवकाश आहे का? त्याला आधार कुणाचा आहे? दहा बाय दहाचा स्लॅब घ्यावं म्हटलं तर त्याला कॉलम लागतात. याला कुठं कॉलम दिलेला सांगा बरं मला. अख्ख्या ब्रह्मांडाला या ठिकाणी विस्तीर्ण स्वरूपाने अवकाश रूपाने कार्य करून घेतं, तरी त्याला देखील या ठिकाणी टेकन नाही. याला अस्तित्व कुणाचा, याला आधार कुणाचा? सत स्वरूपाचा आधार आहे म्हणतात, ईश्वरी आधार आहे. न लिंपे एकही विकारी, सत्संग थोरी एवढी म्हण. शेवटचं कडव, संतांच्या सताच्या ईश्वराच्या संगतीत गेल्यामुळे हे विरक्त आहे, उदास आहे, सर्वत्र आहे म्हणे. आकाश सोडून जागा नाही, पृथ्वी सोडून जागा असेल पाण्याने घेतली, पाणी सोडून जागा पृथ्वीने घेतली, बरोबर आहे. पण आकाशाची जागा कोणी घेतली का? म्हणून त्याला पंचमहाभूतापैकी आकाश हे सर्वश्रेष्ठ वाढ सांगितलं. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड. आता शेवटी पंचमहाभूतापैकी ज्ञानेश्वरांनी काय विचारलं? गगन हे वाढ आहे, गगन वाढ आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामधलं घ्या तुम्ही, आकाश हे वाढ आहे म्हटलं. आणि त्या आकाशाच्या खाली जे नांदत आहेत नाम घेऊन, ते त्याच्यापेक्षा वाढ आहे म्हणतात, बरोबर आहे. नाम तरी वाढ आहे, पण त्या आकाशाखाली जे नांदणारे नाम घेणारे वाढच आहेत ना. म्हणून तुम्ही आम्ही काय करावं? मी म्हणत नाही बाबा, वाचा पुढे.
आयसे नगर अवघ्याची संत श्रीराम भजनी निरत
श्रीराम धन्य
धन्य भक्ती प्रतापे भरत आणि सौभाग्यवंत नांदत.
भक्तीचा प्रताप या ओळीमध्ये सेंटरमध्ये सांगितलं बघा, हा भक्तीचा प्रताप सांगितलं. नगर अव ऐसे नगर अवघ, ओळी किती सुंदर वापरलेली, ऐसे नगर अवघेची, एक व्यापी म्हटलं का, ऐसे नगर अवघेची संत श्रीराम भजनी निरत. रामाच्या भक्तीमध्ये रत आहेत, निरत आहेत, एकरूप आहेत. राम आणि भक्त एकरूप आहे. धन्य भक्ती प्रतापे, भक्तीचा प्रताप श्रेष्ठ आहे. भक्तीच्या प्रभावाने, भक्तीच्या प्रतापाने सौभाग्यवंत नांदत. किती सुंदर वापरावं, भक्ताला सौभाग्यवान म्हटलं बघा. हं? ज्यांच्या कपाळावर कुंकू आहे तिला सौभाग्यवती म्हटलं, आणि ज्याच्या मुखामध्ये नाम आहे त्याला सौभाग्यवंत म्हटलं. वा, काय सुंदर चिंतन आहे शास्त्राचं. ते जेवढं घ्याल तुम्ही तेवढं तुम्हाला देतं. भाग्यवान, भाग्यवान कुणाला म्हटलं? जो भगवंताला शरण जातो. सौभाग्यवान कुणाला म्हटलं? जो भगवंताचं नाम मुखामध्ये आहे त्याला सौभाग्य, ज्या पतीच्या नावाने कुंकू लेवते तिला सौभाग्यवती म्हणत. म्हणून सौभाग्यवंत नांदत, जे नामाचे धारक आहेत, जे नाम घेतात ते देवाला माझं म्हणतात. ते या जगामध्ये नगर अवघेची संत श्रीराम भजनी निरत, धन्य भक्ती प्रताप, भक्तीचा प्रताप श्रेष्ठ आहे आणि त्याच्यामध्ये तो नांदू लागले. सिग्नल बोला.
पुढील वाचक.